मुंबईतले लोक आपले आहेत. त्यांना त्रास द्यायचा नाही, कारण ते सुद्धा आपल्याला त्रास देणार नाही. तिथले मराठी असोत, मराठी माणसं असो, परप्रांतीय, मुस्लिम, दलित, तिथले कोळी, आदिवासी बांधव, ज्या सगळ्या 18 पगड जाती आहेत, त्या सगळ्या जाती आपल्या गोरगरीब लेकरांची सेवा करणार आहेत. आपल्याला काही कमी पडणार नाही. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपण जाताना शांततेत सगळ्यांनी जायचं, कुणालाही त्रास होईल असं वागायचं नाही. सांगितलेल्या सूचना सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या. आता पहिला मुद्दा, आपण चाललो 27 ऑगस्टला. 28 ऑगस्टला संध्याकाळी तिथं पोहोचायचं. नीट लक्ष द्या, आपल्याला 28ला तिथं पोहोचायचंय. त्यांना त्या फॅन जवळ बसू द्या. मग जाऊ द्या, जाऊ द्या, द्या वाट द्या त्यांना. या मुंबई होय रे पोराव, जाऊ द्या त्यांना. त्यांनी बोट वर केल्यावर तरी जाऊन द्या राव.
लगे आले त्यांना. Sugar patient.
काय होईन ते हो बा मुंबई दादा. हा, ते एक राहिलं खरं. आणखीन एक सांगत राहिलं, माझ्या ध्यानातच नव्हतं. हे मराठे काही शेतीच्या कामात आहेत. जे कोण म्हणतं ना मराठ्याची लाट कमी झाली, मग माझ्या तोंडात शी येते, कमी झाली म्हणणाराला. आणि शब्द कोणता आहे आपला? ते 15 दिवस चाळीत होते, याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, याला काय म्हणतात. हा, ते म्हणले तूच सापड, गुगलवर सर्च करायचं याला काय म्हणतात, नुसते टिंब टिंब यायचे. जे म्हणतात ना लाट कमी होती, तरी आमचे मराठे 70% दिंडीत गेले. तरी इथं 6 किलोमीटरवर मराठ्याला उभा राहायला जागा नाही. आणि ते असते तर त्या सभेवर घ्यावं लागले असते आपल्या सगळ्या जागेवरच बैठक. मराठी वारीत आहेत. हा, आणखी लई राहिले. काही शेतात पाऊस पडला मग कामाला आहे, तरी पण मायबाप माझे काम सोडून आले. पहिला मुद्दा, आपण मुद्द्याकडे येऊ लवकर. शांत उभा राहून ऐका. इकडचे पाटाकडचे लोकांचा आवाज लई यायला लागलाय बरं का. पहिला आपण 27 ऑगस्टला चाललो सकाळी 10 वाजता मुंबईकडं. 28ला संध्याकाळी पोहोचायचं आझाद मैदान मंत्रालय. मंत्रालय का मंत्रालय. दुसरा मुद्दा, जायचा मार्ग.
हा? मार्ग कारण गेलेल्या मार्गाला का नको माहितीये का? एकदा गेलोत ना आपण, आता दुसऱ्या बिचाऱ्यांचा त्यांना चान्स पाहिजे, त्यांचं पण म्हणणं आहे. आपलं म्हणणं आहे, आपलं आजचं म्हणणं आहे. तुम्हाला विचारतो पण मला आधी बोलून द्या. तुम्हाला विचारल्याशिवाय काय करतो करावं मी, सांगा बरं. मग मग आयला तुम्हाला भिकार विचारता केलं तर मॅनेज होऊन दुसऱ्या राज्यात गेलो असतो. तुमच्यासाठी आणि या समाजाच्या लेकरासाठी लय झटतो मी. एक रुपयाला हात नाही लावला कोणाच्या, एक रुपयाला सुद्धा. हे उभं जीवन तुमच्यासाठी अर्पण केलंय आणि हे जीव सुद्धा तुमच्या पायावर आहे. जाऊ द्या कोणत्या पण दिवशी, पण समाजाच्या चेहऱ्यावर हसूच आणि त्याच्याशिवाय मरणार नाही. मार्ग आपला आपण ठरवलाय, तो पण आहे आणि दुसरा पण आहे. जो चांगला असेल त्या मार्गाने आपण जाऊ. पण आज डिक्लेअर मार्ग करावं म्हणून करतो, कारण तो चांगला आहे का नाही आपण बघून येऊ, वाटल्यास बदलू. मार्गाविषयी तुमचं काय गुतलं नाही. एक महिना आधी सांगितलं तरी जमन तुम्हाला, तरी पण आज डिक्लेअर करणार आहे मी मार्ग. आपण मार्ग घेतलेला आहे आंतरवालीहून शहागड खुटा चौकातून. अय, पत्रे पाडीत बरं का, फक्त शांत बसा, तुम्हाला लागून देऊ नका कुणाला. ती ग्रामपंचायत माणसाने भरली काय? काय कमाल झाली बाबा. आंतरवाली होऊन 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता निघायचं. ग्रामदैवताचं गावच्या दर्शन घेऊन मुंबईकडे आपण शहागड चौक खुटा चौकातून पैठण मार्गे शेवगाव, पांढरीपूल, अहिल्यानगरच्या चौकातून कल्याण फाट्याहून आळा फाटा, आळा फाट्याहून शिवनेरी गडाचं दर्शन घेऊन शिवनेरी गडाचं दर्शन घेऊन पुढं कल्याण, कल्याणहून वाशी, चेंबूर, मंत्रालय.
कारण आपल्या मराठा बांधवांचं म्हणणं सुद्धा आहे की आम्हाला संधी मराठ्यांची सेवा करायला द्या. तुम्ही गेल्या वेळेस पुण्याकडून गेलात, पुण्यातल्या मराठ्यांनी आणि मुंबईच्या मराठ्यांनी चेहऱ्यावरती थोडे दुःख मराठ्यांचे येऊ दिलं नाही. मराठे जर आता 29 ऑगस्टला मुंबईला चालले तर आम्हाला मराठ्यांची सेवा करू द्या. आणि आपल्याला जायला पण मधला रस्ता आहे आणि दुसरी बाजू सरकारला सुद्धा आपण अडचणीत आणत नाहीये. किती मराठ्यांचा संयम आहे बघा.